नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आपल्याकडे दूध जसे उतू जाते तसे सध्या सोशल मीडियाचा पोस्ट उतू जात आहेत. प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या फोटो घेतोय आणि टाकतोय सोशल मीडियावर. हा पहा, हा नवीन धबधबा आहे. हे पहा, हा नवीन ठिकाणं. हे पहा, हे नवीन धरण. या इथे हे तुम्हाला खुणावत आहे, या लवकर आणि घाण करा. मला एक सांगायचं आहे, या फोटोनंतर खालच्या कमेंट्स जरा वाचत चला ना. नुसता फोटो ढकलला म्हणजे तुमची जबाबदारी संपली का? नाही. तर इथं पर्यटन कसं झालं पाहिजे याचा विचार करणे देखील तुमच्या हातात आहे. एखादी गोष्ट तुमच्या स्वतःचा मालकी हक्कात असेल तर त्याचे प्रमोशन जरूर करा, कारण तो तुमचा बिझनेस तुमचा चरितार्थ होऊ शकतो. परंतु ज्या गोष्टीवर तुमचा मालकी हक्क नसेल तर त्या गोष्टीची किती वाट लावायची याचा जरा तरी आपण माणूस म्हणून विचार केलाच पाहिजे. कारण की आपण ज्या वेळेस हा धबधबा, तो धबधबा, हे ठिकाण, ते धरण, हा किल्ला म्हणून सांगतो, त्यावेळेस सोशल मीडियामुळे बहुधा आपल्याकडे पैसा जास्त झाल्यामुळे लोकांचा झुंडीचा झुंडी त्या ठिकाणी दर शनिवारी रविवारी जातात आणि तो भाग खराब करून येतात. मग तो घाण झालेला भाग स्वच्छ करायची जबाबदारी कोणाची? सरकाराची? तुम्हाला जरा देखील याची कल्पना नाही आहे की तुम्ही निसर्गात जाऊन किती घाण करत आहात आणि तुम्ही सोशल मीडियावर हे फोटो टाकून निसर्गाचा किती हास करत आहात. निसर्ग बघण्यासाठी खरंच खूप चांगला असतो, परंतु तो कसा पाहावा याचे काहीतरी नियम असतात, जे आपल्याकडून फॉलो होत नसतील तर आपण तिथे न गेलेलेच बरं, असं माझं मत आहे. शिवाय थोडा विचार करा की आपण किती मीडिया ॲडिक्ट झालो आहे की प्रत्येक गोष्ट आज आपण शेअर करतो आणि सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर आपल्या मनाला मानसिक समाधान मिळते. म्हणजेच मी जर एखाद्या ठिकाणी जाऊन आलो आणि तिथले फोटो जर सोशल मीडियावर अपलोड केले नाहीत तर माझ्या मनात बेचैनी निर्माण होते, मला त्रास व्हायला सुरुवात होतो. मला असं वाटतं की मी जिथे जाऊन आलो ते सगळे जगाने पाहिले पाहिजे. त्यांनी मला असं म्हटलं पाहिजे की वाव, तिथे जाऊन आलास, किती सुंदर आहे. मग माझ्या मनाला कुठेतरी हळूवार थंड हवा आणि ओला पावसाचा गारवा जाणवतो, अन्यथा ते कायम अग्नीसारखे धगधगत असते. म्हणजे माझ्यातील आत्मशांती ही सोशल मीडिया ठरवू लागलेला आहे.
याची पुसटशी देखील कल्पना लोकांना नाही आहे. आनंद, आनंदी वृत्ती, मानसिक समाधान याची संकल्पनाच बदललेली आहे. या तिन्ही गोष्टी सोशल मीडियावर तुम्हाला किती लाईक येतात यावर ठरवल्या जातात. म्हणजे तुम्ही कुठलीही गोष्ट जी तुमच्या आयुष्यात सर्वसामान्यपणे करता ती जर सोशल मीडियावर तुम्ही अपलोड केली नाही तर तुम्ही या जगात खूप मोठा गुन्हा करत आहात असं तुम्हाला वाटतं, किंवा तुम्ही एकटे आहात, तुम्ही थकला आहे, तुम्ही म्हातारा झाला आहे, तुम्हाला कळत नाही, तुम्ही वेडे आहात असं तुम्हाला वाटतं. सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या एखाद्या मित्राने जरी किती सुंदर आहे हे असं टाकलं तर तुम्हाला जगातला सर्वात मोठा आनंद मिळतो असा. हे अगदी असंच झालेलं आहे प्रत्येकाच्या बाबतीत. आणि मग लोक आनंद शोधत आहे की तो आहे कुठे, तो आनंद सध्या तुम्ही सोशल मीडियाचा हातामध्ये दिलेला आहे. म्हणजे तुमचं फेसबुक आणि त्यांचे व्हॉट्सॲप हे ठरवणार की तुम्ही किती आनंदी व्हायचं, कधी आनंदी व्हायचं, कधी सुख मानायचं, कधी हसायचं, कधी रडायचं. तुमच्या शरीरातील, तुमच्या मनातील प्रत्येक भावना सध्या सोशल मीडिया ठरवत आहे. आणि ही गोष्ट नोट करून घ्या की या गोष्टीच्या अतिरेक इतका वाईट होणार आहे की तुम्ही कल्पना देखील करू शकणार नाही. म्हणजेच तुम्ही जर चिखलात पडला आणि त्याचा फोटो एखाद्याने सोशल मीडियावर अपलोड केला तर कदाचित तुम्ही रशियाने ग्रासले जाईल, BP, heartbeat वाढेल, शरीरात न मानत आमूलाग्र बदल होतील आणि तुम्ही आत्महत्या देखील कराल. इतकं त्यांच्या हातात गेलोय आपण. भारतात सध्या सर्वात मोठी शक्ती आहे ती म्हणजे तरुण, आणि तोच तरुण पिढीच्या प्रत्येक युवा आज मोबाईलमध्ये डोके खुपसून बसलेला जागोजागी आपल्याला दिसेल किंवा मग फोटो काढताना दिसेल. मोबाईलवर आजकाल बोलणे कमी, संवाद कमी आणि फोटो, सेल्फी व सोशल मीडिया जास्त झाले. ते समाजाचे साधन आहे की कित्येक लोक विसरून देखील गेलेले आहेत. तुमचे सगळे जग तुमच्या हातात आलं आहे आणि त्याच्याशिवाय तुम्ही नाही राहू शकत. इथंपर्यंत आपला स्वभाव, आपले विचार सध्या सोशल मीडियावर अवलंबून आहेत. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर कितपत कशा पद्धतीने करायचं हे थोडं विचार करूनच ठरवावे लागेल. तुमचा अनुभव जर असेल आणि त्यातून जर काही शिकायला मिळत असेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चित तो अनुभव शेअर करा. तुमच्याकडील चांगल्या गोष्टी असतील, जे समाजात काही चांगले बदल घडवत असतील तर निश्चित त्या देखील शेअर करा. एखादी माहिती, लेखन किंवा भाव भावना विजयातून तुम्ही प्रकट व्हाल किंवा तुमच्या ज्ञानात भर पडेल असे काही असेल.
तर जरूर टाका. तुमचा एखादा सुंदर फोटोग्राफ असेल तो इतरांना पाहून आनंद होईल किंवा त्यातून माहिती मिळेल ज्यामुळे त्यांचा चांगला वापर होईल, तर तो निश्चित शेअर करा. परंतु या शेअर करण्याच्या नादात स्वतःचे अस्तित्व, स्वतःचा आनंद, स्वतःची समाधानाची वृत्ती सोशल मीडियासोबत शेअर करू नका. कारण की आज तुमच्या सर्व भावनांवर सोशल मीडियाने कंट्रोल घेतलेला आहे. हे कंट्रोल ज्या दिवशी ज्या मीडियाकडून ऑपरेट केले जाईल त्यानंतर तुमची लाईफ टोटली डिस्ट्रॉय होणार आहे, याची कृपया नोंद घ्या. एक छोटेसे यंत्र आपल्या भावना नियंत्रित करत असते. कोणताही फोटो टाकताना आता विचार जरूर करा की त्याचे ठिकाणं सांगणे आणि तो फोटो टाकणं हे गरजेचे आहे का? निसर्गाची वाट आपणच तर लावतोय. आणि काही दिवसांपूर्वीचं माझे एक यावरण आर्टिकल होतं की तो उधळतो तेव्हा आपलं छोटंसं अस्तित्व आपल्याला लक्षात येतं. एकदा मॉडर्न तर एकदा तीव्र धरण. मित्रांनो, तुम्हाला हा लेख कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. धन्यवाद.